नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, संकष्ट चतुर्थी.
हो, नमस्कार. गणपतीच्या भक्तांसाठी हा दिवस खरंच खास असतो.
अगदी. आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार संकष्ट म्हणजे संकट आणि चतुर्थी म्हणजे कृष्ण पक्षातली चौथी तिथी.
बरोबर, पौर्णिमेनंतर येते ती.
हो, म्हणजे संकटांचा नाश करणारा दिवस असा काहीसा अर्थ होतो याचा.
अगदी तसंच.
तर आजच्या आपल्या या चर्चेत आपण हेच बघूया की या दिवशी जी उपासना केली जाते त्यामागची नेमकी कल्पना काय आहे.
आणि त्यातून मग सुख, शांती, समाधान, समृद्धी हे सगळं कसं मिळू शकतं यावर आपण बोलूया.
नक्की. तर सुरुवात कशी होते या दिवशीची? स्त्रोतांमध्ये काय म्हटलंय?
आ, मुख्य म्हणजे सुरुवात होते ती स्वच्छतेने, शारीरिक आणि मानसिक सुद्धा.
अच्छा.
हो, म्हणजे सकाळी लवकर उठून स्नान करणं, घर स्वच्छ ठेवणं हे फक्त कर्मकांड नाहीये.
बरोबर.
तर पूजेसाठी एक चांगलं सकारात्मक वातावरण तयार होतं, त्यामुळे एक प्रकारची तयारीच म्हणायला हवी.
मनाने आणि शरीराने सिद्ध होणं त्या दिवसासाठी.
अगदी.
आणि मग प्रत्यक्ष पूजा. बऱ्याच ठिकाणी लाल कपडा किंवा चौरंग वापरतात, त्यावर गणपतीची मूर्ती किंवा फोटो ठेवतात.
हो.
आणि मग त्यांना दुर्वा, लाल फुलं, मोदक अर्पण करतात. या दुर्वांबद्दल काही विशेष आहे का? म्हणजे किती वगैरे?
आहे ना, गणपतीला दुर्वा खूप आवडतात असं म्हणतात आणि आपल्या माहितीमध्ये पण एकवीस दुर्वांच्या जोडीचा उल्लेख आहे.
एकवीस दुर्वा, अच्छा.
हो, कदाचित ती संख्या पूर्णत्वाचं प्रतीक मानली जात असावी.
असू शकेल. आणि मोदक, ते फक्त नैवेद्य नाहीयेत.
मग?
ते तर आनंद आणि गणेशाकडून मिळणारं ज्ञान याचं प्रतीक मानलं जातं. सिंदूर, उदबत्ती हे सगळं पवित्रतेसाठी आणि भक्तीसाठी.
बरोबर.
पूजेमध्ये मंत्रांचा जप पण महत्वाचा असतो. ओम गंग गणपतये नमः हा मंत्र तर अनेकांना माहीत असतो.
हो, तो बीजमंत्र आहे किंवा वक्रतुंड महाकाय हा श्लोक पण म्हणतात.
हो. तर या मंत्रांनी पूजेला अधिक ऊर्जा मिळते असं म्हणतात. पण याचा परिणाम काय होतो याबद्दल काही अधिक माहिती आहे का आपल्याकडे?
आहे ना, अ, स्रोतांमध्ये असं म्हटलंय की मंत्रजप हा फक्त एक धार्मिक विधी नाहीये.
ओके.
अम, तो तुमची एकाग्रता वाढवतो, मानसिक शांतता मिळायला मदत करतो.
अच्छा.
म्हणजे त्या ध्वनी कंपनांचा, व्हायब्रेशन्सचा मनावर चांगला परिणाम होतो. नकारात्मक विचार दूर होतात असं म्हणतात.
आणि स्तोत्र पठणाचं काय? संकष्टनाशन स्तोत्र किंवा अथर्वशीर्ष?
हो, त्याचंही तेच. त्याने पण मानसिक शांतता मिळते, देवाशी एक कनेक्शन जाणवतं.
उपासनेचा अजून एक महत्वाचा भाग म्हणजे उपवास.
हो.
तो संकल्प करून करतात नाही का?
अगदी, दिवसाच्या सुरुवातीलाच संकल्प करायचा. यात फक्त खाणं पिणं सोडणं अपेक्षित नाहीये.
मग काय?
तर दिवसभर सात्विक विचार आणि वागणूक ठेवायची, म्हणजे राग, लोभ यापासून दूर राहायचं.
अच्छा. आणि खाण्यापिण्याचं काय? काय चालतं उपवासाला?
माहितीनुसार दिवसभर फळं, दूध किंवा साबुदाणा खिचडी असे पदार्थ चालतात.
पण महत्वाचं म्हणजे चंद्रोदय होईपर्यंत हा उपवास असतो, बरोबर?
अगदी बरोबर. संध्याकाळी चंद्र दिसल्यावर उपवास सोडायचा.
आणि चंद्र दिसल्यावर काय करतात?
चंद्राला अर्घ्य देतात.
म्हणजे पाणी आणि काही पवित्र वस्तू श्रद्धेने अर्पण करतात.
अच्छा, चंद्राला अर्घ्य.
हो, ती एक प्रकारे कृतज्ञता असते चंद्राप्रती. आणि त्यानंतर गणपतीला परत नैवेद्य दाखवून मग जेवायचं.
चंद्रदर्शनाशिवाय उपवास पूर्ण नाही असं मानतात.
हो, यावर खूप भर दिला आहे आपल्या माहितीमध्ये. आणि समजा काही कारणाने वेळेआधी चंद्र दिसलाच, दोष लागतो असं काही?
तर हो, तर मग श्रीकृष्ण आणि स्यमंतक मण्याची कथा ऐकण्याची पद्धत आहे. त्याने तो दोष जातो असं मानलं जातं.
इंटरेस्टिंग.
याशिवाय काही विशेष उपाय पण सांगितले आहेत ना, जे जास्त फायदा देतात म्हणतात.
हो हो, जसं की त्याच एकवीस दुर्वार्पण करणं किंवा एकदंत स्तोत्राचं पठण करणं.
या उपायांमुळे पूजेचं फळ कसं वाढतं, काय लॉजिक आहे यामागे?
हम्म असं दिसतंय की प्रत्येक उपायामागे काहीतरी विशिष्ट हेतू आहे. दुर्वा गणपतीला प्रिय आहेत म्हणून त्या वाहिल्या की कृपा लवकर होते.
बरोबर.
एकदंत स्तोत्राने एकाग्रता वाढते, नकारात्मकता कमी होते.
आणि दान करण्याबद्दल पण काहीतरी होतं?
हो, गरजूंना अन्न किंवा गोड पदार्थ देणं याने फक्त पुण्य मिळतं असं नाही, तर आपल्यातला अहंकार कमी होतो, सहानुभूती वाढते, असा विचार दिसतोय त्यामागे.
मग? तर मग या सगळ्या उपासना, व्रत आणि उपाय यातून मुख्यत्वे काय मिळतं भक्ताला?
सगळं एकत्र करून पाहिलं तर म्हणजे माहितीनुसार अनेक फायदे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मानसिक शांती.
हम्म हम्म
बुद्धी स्थिर होते, आयुष्यातले अडथळे दूर होतात, कामात यश मिळायला मदत होते. त्यामुळे अर्थातच आर्थिक स्थैर्य पण येऊ शकतं.
आणि घरातलं वातावरण?
घरात पण सकारात्मकता येते, आनंद वाढतो, कौटुंबिक सौख्य मिळतो. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गणपतीवरची भक्ती वाढते, समाधान मिळतं.
नक्कीच. पण काही गोष्टी टाळायला पण सांगितल्या आहेत, नाही का? जसं की तामसिक अन्न.
हं.
हे तामसिक म्हणजे काय नक्की?
तामसिक म्हणजे असं अन्न जे शरीरात आणि मनात जडपणा आणतं, आळस वाढवतं, नकारात्मक भावना वाढवतं.
उदाहरणार्थ?
म्हणजे शिळं अन्न, मांसाहार, काही जण कांदा लसूण पण टाळतात.
अच्छा.
आणि फक्त अन्नच नाही तर राग, लोभ, द्वेष, खोटं बोलणं हे सगळं पण टाळायला हवं.
म्हणजे व्रताचा उद्देश फक्त शारीरिक नाही, तर मानसिक आणि भावनिक शुद्धता पण आहे.
अगदी बरोबर.
तर थोडक्यात सांगायचं तर संकष्ट चतुर्थी हा गणपतीवरची श्रद्धा दाखवण्याचा, आपल्या अडचणी दूर करण्यासाठी प्रार्थना करण्याचा आणि स्वतःला शुद्ध करण्याचा एक विशेष मार्ग आहे.
हो.
या सगळ्या माहितीचा सार पाहिला तर शुद्ध मनाने केलेली पूजा, निष्ठेने केलेला उपवास आणि सेवा यातून संकट दूर होतात, सुख समृद्धी मिळते आणि गणपतीची कृपा होते. हाच मुख्य संदेश आहे.
अगदी बरोबर. हे सगळं ऐकल्यावर एक विचार येतो मनात की हे जे आपण करतो म्हणजे बाह्य उपासना, व्रतवैकल्य, नियम पाळणं, याचा आपल्या आतल्या शांततेवर, आपल्या मनोबलावर आणि रोजच्या जीवनातली आव्हानं स्वीकारण्याच्या क्षमतेवर नेमका कसा आणि काय परिणाम होत असेल?
काय? खरंय, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.